शांताताईंनी रागातच सुनेला विचारलं, काय गं सुनबाई, तू माझ्या मुलीला पाठवणीच्या वेळी साडी द्यायला नकार का दिलास? मेघाने मान खाली घातली आणि हळू आवाजात म्हणाली, सासूबाई, यावेळी माझ्याजवळ पैसे नव्हते, त्यामुळे नाही देऊ शकले. पुढच्या वेळी नक्की देईन. तिची सासू रागात फणफणत म्हणाली, तुझ्याजवळ तुझ्या नंदेला साडी घेण्यासाठी 1000 रुपये पण नव्हते? जेव्हा तुझी बहीण घरी येते तेव्हा मात्र तू पळत जाऊन तिच्यासाठी नवीन ड्रेस घेऊन येतेस, पण माझ्या मुलीसाठी द्यायला तुझ्याजवळ काहीच नाही का? तेवढ्यात बाजूला उभी असलेली तिची नणंद सीमा टोमणे मारत म्हणाली, अगं वहिनी, नको देऊ ना साडी, काहीच फरक पडत नाही मला. पण हे तरी दाखवत जाऊ नकोस की मी तुमच्याच कपड्यांवर बसलेली असते. माझा नवरा माझ्यासाठी खूप साड्या घेऊन येतात. जे पैसे तू वाचवत आहेस ना, ते काही तुझ्या बापाचे नाहीत, ते तर माझ्या भावाचे उमेशचे आहेत, ज्याच्या जीवावर तू आज एवढ्या उड्या मारत आहेस. नंदेचं बोलणं मेघाच्या काळजाला सुईसारखं टोचत होतं. तिचे डोळे पाण्याने भरून आले. खरं तर शांताताईंना 2 मुलगे होते. थोरला मुलगा राकेश एका मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करत होता. त्याची बायको वंदना ती खूप घमंडी आणि शोबाज होती. त्यांचा धाकटा मुलगा उमेश मुंबईला एक साध्या नोकरी करत होता. त्याला महिन्याला फक्त 20,000 पगार मिळतो. त्याची बायको मेघा खूप शांत, सहनशील आणि जबाबदार आहे, जी सगळ्या घराला प्रत्येक वेळी जोडून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पण त्या बदल्यात तिला फक्त टोमणे आणि उपेक्षा भेटते. जेव्हा कधी तिची नणंद सीमा माहेर येते तेव्हा प्रत्येक वेळी तिची सासू तिला तिच्या सासरी परत जाताना नवीन साडी द्यायचा हट्ट करत असते. मग घरात खायला दाण्याचा एक कण पण नसला तरी चालेल, पण त्यांच्या मुलीला मात्र जाताना नवीन साडी द्यायची म्हणजे द्यायचीच. यावेळी पण तेच झालं होतं. मेघाने खूप नम्रतेने तिच्या नंदेला सासरी परत जाताना 500 रुपये हातात दिले आणि हात जोडून म्हणाली, ताई मला माफ करा, यावेळी मी तुम्हाला फक्त एवढंच देऊ शकते. सीमा जाताना बहिणीने दिलेले पैसे तर घेऊन गेलीच, पण तिच्या डोळ्यात मेघाबद्दल तिरस्कार स्पष्ट दिसत होता. तिची नणंद सासरी परत जाताच तिच्या सासूचे खरे रूप समोर आले. त्या रागात सुनेवर ओरडत म्हणाल्या, 500 रुपये माझ्या मुलीला हातात देताना तुला लाज वाटली नाही का? तू माझ्या मुलीला भीक दिल्यासारखी 500 रुपये तिच्या हातात ठेवलेस, पण स्वतःच्या बहिणीला अशी कधीच परत पाठवत नाहीस. मेघा शांतपणे सासूचे टोमणे ऐकत उभी होती. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, पण मनात एक वादळ उठलं होतं. हळूहळू वाढतच चाललं होतं. रात्री जेव्हा मेघा तिच्या सासूला जेवणाचं ताट घेऊन त्यांच्या खोलीत गेली तेव्हा तिच्या सासूने जेवणाचे ताट रागात जमिनीवर फेकून दिले आणि तिच्यावर परत ओरडायला लागल्या आणि म्हणाल्या, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला साडी द्यायला नाही म्हणायची? जर माझा मोठा मुलगा राकेश इथे असताना तर माझ्या सांगण्यावरून त्याच्या बहिणीसाठी 100 साड्या घेऊन आला असता.
मेघाने खूप शांततेत सासूला उत्तर दिले. ती म्हणाली, सासूबाई, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, पुढच्या वेळी आम्ही नक्की देऊ. तिच्या सासूने तोंड फिरवलं आणि म्हणाली, ठीक आहे, जा आणि जाऊन तुझं काम कर. मेघा काही न बोलता जमिनीवर पडलेलं अन्न गोळा करायला लागली. कुठलीही तक्रार न करता किचनमध्ये जाऊन परत दुसरं ताट घेऊन सासूसाठी आली. तिच्या सासूने झटक्याने तिच्या हातातून ताट हिसकावून घेतलं आणि टोमणा मारत जेवायला लागली. दुसऱ्या दिवशी रोजच्याप्रमाणे मेघा पहाटे 5 वाजता उठली. अगोदर घराची साफसफाई केली, मग आंघोळ करून सकाळच्या नाश्त्याची तयारी करायला लागली. तेवढ्यात तिच्या सासूचा आवाज आला, सुनबाई, मला आंघोळीसाठी पाणी गरम कर, मला आंघोळ करायची आहे. मेघाने नाश्ता करायचा बाजूला ठेवला आणि सासूसाठी पाणी गरम करायला गॅसवर ठेवले. थोड्या वेळात तिची सासू परत ओरडली, सुनबाई, अजूनपर्यंत पाणी गरम झालं नाही का? सासूचा रागीट आवाज ऐकून मेघा घाबरली आणि गडबडीत गरम पाण्याचे पातेलं उचललं आणि बाथरूमकडे निघाली. गडबडीत बाथरूममध्ये तिचा पाय घसरला आणि सगळं गरम पाणी तिच्या अंगावर सांडलं. मेघा आई ग म्हणून जोरात ओरडली. तिची किंचाळी सगळ्या घरात घुमली. तिचं सगळं अंग गरम पाण्यानं भाजलं होतं. भाजल्यामुळे तिच्या अंगाची आग होत होती. ती तडफडत बाथरूममध्ये जमिनीवर पडली होती. तिची सासू सुनेचा आवाज ऐकून पळत आली, पण त्यांच्या डोळ्यात तिच्यासाठी काळजी नव्हती, तर ओठांवर टोमणा होता. त्या रागात म्हणाल्या, सुनबाई, तू तर कुठल्याच कामाची नाहीस. तू तर एक छोटंसं काम पण नीट करू शकत नाहीस. माझ्या थोरल्या सुनेसारखे होण्याचा तू कधी विचारसुद्धा करू नकोस. तिच्यासारखी तू कधीच बनू शकत नाही. ती तिची सगळी कामं कशी परफेक्ट करत असते. बिचाऱ्या सुनेला भाजलेलं राहिलं बाजूला, उलट तिची सासू तिलाच टोमणे मारत थोरल्या सुनेचे गुणगान गात होती. बिचारी मेघा अंगाची आग होत असल्यामुळे विवळत होती, पण सासूचे टोमणे थांबतच नव्हते. ते बघून ती तळमळून उठली आणि सासूला म्हणाली, सासूबाई, मला भाजलं आहे, मी तडफडत आहे आणि तुम्ही मला मदत करण्याचे सोडून टोमणे मारत आहात. जर तुमची थोरली सून वंदना एवढी चांगली आहे तर मग तुम्ही त्यांच्याजवळ का राहायला जात नाही? जेव्हा प्रॉपर्टीच्या वाटण्या झाल्या होत्या तेव्हा तुमच्या त्याच परफेक्ट सुनेने तुम्हाला त्यांच्यासोबत ठेवायला नकार दिला होता. हे ऐकून तिच्या सासूच्या रागाचा पारा अजूनच चढला आणि त्या मोठ्या आवाजात म्हणाल्या, तुझी अशी इच्छा आहे का की मी तुझ्यासोबत राहू नये? पण तुझा नवरा तर मला कधी असं बोलला नाही. मेघाने शांत राहून उत्तर दिलं, सासूबाई, मी असं काहीच बोलले नाही, मी तर फक्त खरं तेच बोलत आहे. असं म्हणत कसं तरी उठून तिच्या खोलीत भाजलेल्या अंगाला मलम लावायला गेली. तरी पण तिच्या मागे तिची सासू तिला बडबडत होती.
मेघा मनात विचार करायला लागली, किती फुटक्या नशिबाची आहे मी. ना या घरात मला खायला नीट मिळते, नाही इज्जत आणि नाही कुठला मानसन्मान. मी कुणाचं काय वाईट केलं होतं की या घरात सून म्हणून आले. बिचारीच्या डोळ्यात पाणी आलं. ती मनात म्हणाली, मी यांच्यासाठी माझ्या सगळ्या इच्छा सोडून दिल्या, त्यांच्या सगळ्या गरजा, त्यांच्या डिमांड पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या बदल्यात मला हे सगळं ऐकायला मिळत आहे. ती रडत तिच्या भाजलेल्या जखमेवर मलम लावायला लागली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने बघितलं तर तिच्या नवऱ्याचा उमेशचा फोन होता. नवऱ्याचा फोन आलेला बघून तिच्या चेहऱ्यावर थोडासा आनंद पसरला. तिने लगेच फोन उचलला. तिकडून तिचा नवरा उमेश म्हणाला, मेघा, मला नोकरीवरून काढून टाकलं आहे. मी उद्या परत घरी येत आहे. हे ऐकून मेघा हैराण झाली. तिने घाबरत विचारलं, अहो काय झालं? असं अचानक तुम्हाला कामावरून का काढून टाकलं? पण उमेशने तिला काही उत्तर दिलं नाही आणि फोन कट केला. तेवढ्यात तिची सासू तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, काय झालं? कुणाचा फोन होता? मेघा म्हणाली, सासूबाई, ह्यांचा फोन आला होता. ते म्हणाले त्यांना कामावरून काढून टाकलं आहे आणि ते उद्या घरी परत येत आहेत. तिची सासू म्हणाली, त्याला खरंच कामावरून काढून टाकलं आहे का? त्याला तुझ्याशिवाय करमत नाही? तुझ्याकडे येण्यासाठी तो कारण सांगत आहे ना? मेघाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती रडत म्हणाली, सासूबाई, घरावर एवढं मोठं संकट आलं आहे आणि तुम्ही चेष्टा करत आहात. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत उमेश घरी परत आला. घरात आल्या आल्या त्याने सगळ्यात अगोदर आईच्या पाया पडला, पण त्याच्या आईने तोंड फिरवलं. हे बघून मेघाच्या मनाला खूप वेदना झाल्या, पण ती काही बोलली नाही. उमेश त्याच्या आईला म्हणाला, आई, तू माझ्यावर रागावली आहेस का? आमच्याकडून कुठली चूक झाली आहे का? मुलाचं बोलणं ऐकून पण त्याच्या आईने उत्तर दिलं नाही आणि तिथून उठून त्यांच्या खोलीत निघून गेल्या. आईला असं काही न बोलता गेलेलं बघून उमेशचा चेहरा उतरला. तो तोंड पाडून बायकोच्या जवळ गेला. मेघाने प्रेमाने नवऱ्याला म्हणाली, अहो, अगोदर जाऊन फ्रेश व्हा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी जेवण गरम करते. उमेशने तिचा हात प्रेमाने हातात घेतला आणि उदास मनाने म्हणाला, मेघा, आपल्या नशिबात काय लिहिलं आहे काय माहीत, नोकरी पण गेली. मेघा मायेने डोळ्यात पूर्ण विश्वासाने नवऱ्याकडे बघून हसली आणि म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, देव काहीतरी मार्ग नक्की काढेल. एक दार बंद झालं म्हणून काय झालं, देव आपल्यासाठी दुसरा दरवाजा नक्कीच उघडेल. आपण एकमेकांच्या सोबत आहोत हीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे. असं म्हणत तिने नवऱ्याला मिठी मारली. बरोबर त्याच वेळी तिची सासू तिथे आली. समोरचा नजारा बघून त्यांच्या मनात लपलेला सगळा राग बाहेर आला. त्या फणफणत म्हणाल्या, हेच कारण होतं का घरी परत यायचं? तिथे रोमांस करायला मिळत नव्हता ना? आईचं कडवट बोलणं ऐकून दोघे एकमेकांपासून लांब झाले.
उमेश खोलीत गेला, आंघोळ करून फ्रेश झाला, जेवण करायला बसला. तेवढ्यात तिथे त्याची आई येऊन टपकली आणि कडक आवाजात म्हणाली, आता घरी आला आहेस, मग एखादी नोकरी शोधली का नाहीस? कधीपर्यंत बायकोच्या हातचं जेवणार आहेस? उमेशने स्वतःचा राग कंट्रोल केला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, काही लोकांशी माझं बोलणं झालं आहे. आशा आहे लवकरच नोकरी मिळेल. मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई चिडून म्हणाली, उद्यापासूनच नोकरी शोधायला घरातून बाहेर जा, नाहीतर सगळ्यांवर उपाशी मारायची वेळ येईल. उमेश न जेवता ताटावरून उठून खोलीत निघून गेला. पुढचे काही दिवस तो नोकरी शोधण्यासाठी भटकत राहिला, पण त्याला कुठेच काम मिळालं नाही. घराची अवस्था एवढी बिघडली होती की घरात खायला अन्न उरलं नव्हतं. साठवलेला सगळे पैसे संपले होते. मेघाने बटाट्याची भाजी आणि भात बनवून सासूच्या ताटात वाढला आणि सासूला ताट घेऊन त्यांच्या खोलीत गेली. ताटात वाढलेलं अन्न बघून तिची सासू भडकली आणि म्हणाली, काय रोज रोज एकच भाजी बनवत आहेस? तुला दुसरं काही बनवता येत नाही का? मेघा सासूचे रोजरोजचे बोलणे ऐकून वैतागली होती. ती हळू आवाजात म्हणाली, सासूबाई, घरात दुसरं काही शिल्लक राहिलं नाही. जे उरलं आहे तेच बनवत आहे आणि आम्ही पण तेच खात आहोत. तिची सासू तिच्यावर ओरडत म्हणाली, बस आता खूप झालं. आता मला अजून सहन होत नाही. इथे तुमच्याजवळ राहिले तर मला उपाशी मरायला लागेल. मी जात आहे माझ्या थोरल्या मुलाकडे, राकेशकडे राहायला. तिथे चांगले चुंगले खायला तरी मिळेल, उपाशी तरी राहायला लागणार नाही. आईचं बोलणं ऐकून उमेशचे डोळे पाण्याने भरून आले, पण त्याने स्वतःला सावरले आणि शांत स्वरात म्हणाला, ठीक आहे आई, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, मी तुला अडवणार नाही. त्याच्या आईने एक क्षण पण न घालवता स्वतःची बॅग भरली आणि धाकट्या मुलाच्या घरातून निघून गेली. मेघा आणि उमेशने उरलेल्या जेवणातून कसं तरी स्वतःचं पोट भरलं आणि जाऊन शांतपणे झोपले. तेवढ्यात अचानक दारावरची बेल वाजली. मेघाने जाऊन दार उघडलं तर दारात तिची नणंद सीमा उभी होती. ती थोडी थकल्यासारखी वाटत होती, पण चेहऱ्यावर नेहमीसारखे टोमणा मारायचे हसू होते. मेघाने तिला आत बोलवलं आणि पटकन किचनमध्ये जाऊन पाणी आणि साखर घेऊन आली, कारण घरात दुसरं काहीच नव्हतं. तिची नणंद तोंड वाकडं करत म्हणाली, अगं वहिनी, हे काय आहे? तू मला साखर आणि पाणी देत आहेस आणि आई कुठे दिसत नाही? ते ऐकून उमेश म्हणाला, सीमा, आई थोरल्या दादाकडे राहायला गेली आहे. तिने हे घर सोडलं आहे. हे ऐकून सीमाला जरा पण विशेष वाटलं नाही. ती तिच्या वहिनीला म्हणाली, अगं वहिनी, आई तर घर सोडून जाणारच होती, कारण तू आईला जरासुद्धा चांगलं जेवण करून घालत नव्हतीस. आता राकेश दादाच्या घरी रोज रोज चांगलं चमचमीत खायला मिळत असेल.
वंदना वहिनी रोज चांगल्या चांगल्या जेवणाचे फोटो स्टेटसला ठेवत असते. मेघा शांत बसून फक्त ऐकत होती. तिचे डोळे परत एकदा पाण्याने भरून आले. तिची नणंद परत म्हणाली, वहिनी, मी पण आता थोरल्या दादाच्या घरी जात आहे. तिथे मला चांगल्या चांगल्या साड्या मिळतील. असं म्हणत तिची नणंद घरातून निघून गेली. मेघाने तिला एकदाही थांबवलं नाही. तिच्या डोळ्यात राग नव्हता की कोणी आजूबाजूला असावं याची इच्छा. फक्त एक शांतता होती जी सगळं काही सांगत होती. उमेश आणि मेघा एकमेकांकडे बघत होते. ते मनातल्या मनात विचार करायला लागले की नाती फक्त पैशानी चालत असतात. पैशांच्या नादात सगळी नाती तुटत असतात. काही आठवड्यातच उमेशला एका छोट्या कंपनीत नोकरी लागली. पगार जास्त नव्हता, पण मेघा आणि उमेश त्यांच्या घरात कमी पैशात पण सुखात आणि आनंदात एकमेकांच्या सोबत संसार करत होते. त्यांच्याजवळ सगळं काही नव्हतं, पण त्यांच्याजवळ एकमेकांचा विश्वास आणि खरं प्रेम होतं, जे कठीण काळसुद्धा खूप सुखाचं करत होतं. त्यांना समजलं होतं की सुखात आनंदात राहण्यासाठी प्रत्येक वेळी सुखसुविधांची गरज नसते. आता ते दोघं कमी पैसा असून कुठलीही तक्रार न करता पण सुखात संसार करत होते. तुम्हाला काय वाटतं, शांताताईंनी मेघा आणि उमेशची साथ सोडून योग्य केलं का? प्रत्येक नात्यात पैसा महत्त्वाचा असतो का? पैशांच्या पुढे नात्यांना काहीच किंमत नसते का? कमेंट करून नक्की सांगा.